एक महत्त्वाची अपडेट, शिंदेंच्या शिवसेनेच्या मंत्र्यांनी पुन्हा एकदा निधीवरून अजित पवारांची एकनाथ शिंदेंकडे तक्रार केल्याचं समजतंय. आज मंत्रिमंडळाच्या बैठकीपूर्वी शिवसेनेच्या मंत्र्यांची एकनाथ शिंदेंसोबत बैठक झाली, ज्यामध्ये शिवसेनेच्या मंत्र्यांना कमी निधी मिळत असल्याचा मुद्दा उपस्थित करण्यात आला. यावेळी अजित पवारांच्या खात्यांवर वॉच ठेवा अशी सूचना शिंदेंनी त्यांच्या मंत्र्यांना दिल्याची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा आहे. या संदर्भात माध्यमांनी अजित पवारांना छेडलं असता त्यांनी त्यांच्या खास शैलीत उत्तर दिलंय. ज्यांना कोणाला माझ्या खात्यांवर वॉच ठेवायचंय त्यांनी ठेवावा असं ajit pawar म्हणाले. तर बैठकीत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तयारीवर खर्च झाल्याचं शिंदेंचं म्हणणं आहे, चर्चा झाल्याचंही त्यांचं म्हणणं आहे. दरम्यान आज मंत्रालयामध्ये सुरुवातीला उद्योगमंत्री uday samant यांनी अजित पवारांची भेट घेतली. त्यानंतर ajit pawar भेटीसाठी एकनाथ शिंदेंच्या दालनात पोहोचले होते. तर या संपूर्ण प्रकरणावर ajit pawar आणि eknath shinde यांनी काय म्हटलंय पाहूया.
वॉच ठेवण्यासाठी आता eknath shinde यांनी.
ठेवा ना, त्यांनी पण ठेवा. ज्यांना कुणाला वॉच ठेवायचा आहे त्या सगळ्यांना वॉच ठेवण्याचा अधिकार आहे, त्यांचं सगळ्यांचं स्वागत.
निधी वाटपासंदर्भात काही बैठक आपली मंत्र्यांसोबत बैठक होती, ajit pawar यांना देखील आपण बोलवलं गेलं होतं, त्या संदर्भात काय नेमकी बैठक झाली आहे?
नाही, आपल्या शिवसेनेच्या मंत्र्यांची रेग्युलर बैठक झालेली आहे. त्यामध्ये आढावा आता समोर आता निवडणुका आहे या संदर्भात देखील चर्चा झाली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या त्या त्या जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यांच्या बरोबर त्या त्या भागातल्या निवडणुकांच्या बाबतीमध्ये, नियोजनाच्या बाबतीमध्ये बैठक झाली.
मग यांनी